नमस्कार, पब्लिक अवेअरनेसमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजची विशेष बातमी. गणपती आगमनाची वेळ जवळ येत आहे. अशातच ठाण्यातील अनेक विक्रेते स्वतःच्या हाताने तयार केलेल्या इको फ्रेंडली गणेश मूर्ती अमेरिका, जपान तसेच कॅनडा येथे पाठवतात. या मूर्ती नाजूक असल्याने पाठवण्याची एक विशिष्ट पद्धत असल्याची माहिती विक्रेते देत आहेत. यावर्षी अमेरिकेला तीन हजार मूर्ती गेल्या, यात कॅनडाला दोन हजार मूर्ती तर जपान येथे पाचशे मूर्त्या जाणार आहेत. अमेरिकेला कागदी लगदापासून बनवलेली पाच फुटाची मूर्ती पाठवली असून या मूर्तीचे रूप लालबागचा राजा याच्यासारखे आहेत. या तर चार ते साडेचार फुटाच्या पंचवीस मूर्त्या अमेरिकेला पाठवल्या आहेत. यात ऑर्डर वाढली असून एक्सपोर्टला जाणाऱ्या मूर्ती इको फ्रेंडली आहेत. या मूर्त्या बोटींनी जातात. या मूर्ती शाडू आणि कागदापासून बनवलेले असल्याने नाजूक असतात. त्यामुळे एक्सपोर्ट करताना बबल रॅपिंग बॉक्स यामध्ये व्यवस्थित पॅकिंग करावी लागते. या मूर्ती अमेरिकेत पोहोचवण्यासाठी अडीच ते तीन महिने लागतात. साधारण अमेरिकेत मूर्ती हवी असली तर त्याची बुकिंग आम्ही जानेवारी ते फेब्रुवारीपासून करतो, अशी माहिती विक्रेते देत आहेत. धन्यवाद.
यावर्षी माझ्याकडून अमेरिकेला तीन हजार मूर्ती गेल्या, कॅनडाला दोन हजार गेल्या आणि आता हे जपानला आम्ही पाचशे मूर्त्या पाठवतो आहे. यावर्षीचं असं वैशिष्ट्य आहे की आम्ही अमेरिकेला लालबाग राजाची प्रतिकृतीची मूर्ती आम्ही कागदी लगद्यापासून पाच फुटाची मूर्ती पाठवले आणि चार साडेचार फुटाच्या आम्ही पंचवीस मूर्त्या अमेरिकेला यावर्षी पाठवलेल्या आहेत. ते ऑर्डर वाढलेली आहे.
जास्त
टोटला टोटल आमचं इको फ्रेंडली मूर्ती, एक पण मूर्ती माझी आता एक साडेतीन चार हजार मूर्त्या टोटल माझ्या एक्सपोर्टला गेल्या, त्यामध्ये माझी एक पण मूर्ती ही पी ओ पीची गेलेली नाही आहे, का बोटीने जातात आहे.
कशा काय काय?
एक्सपोर्टला पॅकिंगवरती जास्ती भर द्यायला लागतो, म्हणजे बॉक्स झाला, बब हे झालं, बबल रॅपिंग झालं, कात्रण झालं, एकदम व्यवस्थित पॅकिंग करा. कारण कागदी मूर्ती किंवा ला हे आपले शाडू मातीची मूर्ती ही नाजूक असते, त्यामुळे पॅकिंग हे जरा जपूनच व्यवस्थित करायला लागते. मला ही गणपती झाल्या झाल्या एक महिन्यामध्ये ऑर्डर पडते आणि मग एक जानेवारी फेब्रुवारीपासून आम्ही मूर्ती द्यायला सुरुवात करतो, तयार मूर्त्या पूर्ण. आणि कालावधी म्हटलं तर अडीच ते तीन महिने अमेरिका कॅनडाला लागतात आहे, जपानला थोडे कमी दिवस लागतील जवळ असल्यामुळे.
ओके.